महात्मा गांधीजींची हत्या कधी झाली? पर्याय आहे ए एकोणीसशे सत्तेचाळीस, बी एकोणीसशे पंचेचाळीस, सी एकोणीसशे एकोणपन्नास, डी एकोणीसशे अठ्ठेचाळीस. तर बरोबर उत्तर आहे महात्मा गांधीजींची हत्या एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली झाली. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानातील कलम तीनशे छप्पन्न कशाशी संबंधित आहे? पर्याय आहे ए राष्ट्रीय आपत्ती, बी राष्ट्रीय शासन, सी संपूर्ण जनता, डी वित्तीय आपत्ती. तर बरोबर उत्तर आहे भारतातील संविधानातील कलम तीनशे छप्पन्न राष्ट्रीय शासन संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणता देश कधीही इतर देशांचा गुलाम राहिला नाही? पर्याय आहे A Pakistan, B Nepal, C Sri Lanka, D Bhutan. त्याचे बरोबर उत्तर आहे नेपाळ हा देश कधीही इतर देशांचा गुलाम राहिला नाही. पुढचा प्रश्न आहे, जगन्नाथ मंदिर कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहे A Odisha, B Rajasthan, C Gujarat, D Maharashtra. तर याचे बरोबर उत्तर आहे जगन्नाथ मंदिर हे ओडिसा या राज्यात आहे. पुढचा प्रश्न आहे, अशी कोणती कंपनी आहे जी कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या कुटुंबाला पगार देते? पर्याय आहे A Google, B Microsoft, C Apple, D Samsung. तर बरोबर उत्तर आहे गुगल ही कंपनी कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या कुटुंबाला पगार देते. असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वाधिक मशिदी आहेत? पर्याय आहे A Bharat, B Indonesia, C Pakistan, D चीन. तर याचे बरोबर उत्तर आहे इंडोनेशिया या देशात सर्वाधिक मशिदी आहेत. पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय कुटुंब दिन कधी साजरा केला जातो? पर्याय आहे ए एक मे, बी दहा मे, सी पंधरा मे, डी आठ मे. तर याचे बरोबर उत्तर आहे आंतरराष्ट्रीय कुटुंब दिन पंधरा मे या तारखेला साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, कोणता वार्षिक मेला उंट व्यापारासाठी प्रसिद्ध आहे? पर्याय आहे ए सूरजकुंड मेला, बी कुंभमेळा, सी पुष्कर मेला, डी सोनपूर मेला.
बरोबर उत्तर आहे पुष्कर मेला उंट व्यापारासाठी प्रसिद्ध आहे. पुढील प्रश्न आहे, रोहित शर्मा कोणत्या जातीचा आहे? पर्याय आहे ए ब्राह्मण, बी यादव, सी मुस्लिम, डी मराठा. तर याचे बरोबर उत्तर आहे रोहित शर्मा ब्राह्मण या जातीचे आहे. पुढचा प्रश्न आहे, सी पी ओचे पूर्ण रूप काय आहे? पर्याय आहे A central problem unit, B central processing union, C central processing unit, D central process unit. तर याचे बरोबर उत्तर आहे सी पी ओचे पूर्ण रूप सेंट्रल प्रोसेसिंग युनिट हे आहे. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, याचे उत्तर कमेंट करून कळवा. प्रश्न असा आहे की भारतीय संविधान लिहिण्यासाठी किती वेळ लागला? पर्याय आहे ए एक वर्ष अकरा महिने अठरा दिवस, बी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस, सी पाच वर्ष अकरा महिने अठरा दिवस, डी अकरा वर्ष तीन महिने पाच दिवस. तर याचे उत्तर कमेंट करून नक्की कळवा व असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन दहा प्रश्नांसोबत.